श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा ध्यातो सुजीराज योगमुद्रा नेत्री नयेरे तुजवीन निद्रा कै भेटती बाला सुभद्रा. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु श्री रामदासा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. दासबोधातील उत्तम लक्षणे. देहबुद्धीमध्ये मी देहच आहे अशी भावना असते, तर आत्मबुद्धीमध्ये मी आत्माच आहे अशी भावना असते. देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धी स्थिर होणे याचे नाव परमार्थ होय. देहबुद्धीबद्दल विचार नाहीपणाने करायला सोपा, तर आत्मबुद्धीबद्दलचा विचार आहेपणाने करायला सोपा असतो. देहबुद्धी सुटल्याशिवाय परमार्थ हाती लागत नाही हे जितके खरे तितकेच देहबुद्धी एकदम सुटत नाही, क्रमाक्रमाने सुटते हेही खरे. देहबुद्धी सोडण्याच्या प्रक्रियेमध्ये तिला स्वेच्छेने आवर घालणे ही पहिली पायरी होय. ती पायरी चढण्यास मानवी जीवनात देहबुद्धी कशा कशा रूपाने प्रकट होते ते समजले पाहिजे. म्हणून मूर्ख लक्षणांमध्ये श्री समर्थांनी देहबुद्धीचे म्हणजेच उघड्या स्वार्थाचे दर्शन आपल्याला घडविले आहे. नीतीचे आचरण, धर्माचे पालन आणि त्याच व्यवहाराचे जतन केले तर प्रापंचिक माणसाची देहबुद्धी सहज आवरली जाते. हे ध्यानात धरून श्री समर्थ आता उत्तम लक्षणे सांगित आहेत. देहबुद्धीच्या प्रगट प्रवृत्ती टाळायच्या असतात व आवरायच्या असतात. त्यासाठी उत्तम लक्षणे नकारपणाने सांगावी लागतात. श्री समर्थ म्हणतात, आता मी उत्तम गुण सांगतो, श्रोत्यांनी लक्ष देऊन ऐकावे. उत्तम गुण जर नीट समजले तर प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साधण्यास लागणारे सर्व ज्ञान प्राप्त होईल. प्रवासाला जायचे असेल तर वाट विचारल्याशिवाय जाऊ नये. फळ खायचे असेल तर ते ओळखल्याशिवाय खाऊ नये. वस्तू पडलेली दिसली तरी ती चटकन उचलून घेऊ नये. फार वाद करू नये. मनामध्ये कपट ठेवून वागू नये. कुलशीलाची नीट चौकशी केल्याशिवाय मुलींशी लग्न करू नये.
विचार केल्याशिवाय बोलू नये. सर्व बाजू ध्यानात घेतल्याशिवाय काम सुरू करू नये. नीती धर्माच्या मर्यादा पाळल्याशिवाय हालचाल करू नये. प्रेम नसेल तेथे रुसू नये. चोराला ओळख विचारू नये. रात्री एकटेपणाने प्रवास करू नये. लोकांशी सरळपणाचे वागणे सोडू नये. पापमार्गाने द्रव्य संचय करू नये. नीती धर्माचा मार्ग कधीही सोडू नये. श्री समर्थ पुढे म्हणतात, कोणाची निंदा करू नये, कोणाचा द्वेष करू नये, वाईट संगत धरू नये, कोणाची पत्नी आणि संपत्ती बळजबरीने काढून घेऊ नये, वक्त्याला भलतेच प्रश्न विचारू नये, लोकात फूट पाडू नये, काही झाले तरी विद्या अभ्यास सोडू नये, तोंडाळ माणसाशी भांडू नये, वाचाळ माणसाशी वाद घालू नये, मनामध्ये सज्जनांची संगती विसरू नये, बेसुमार रागावू नये, प्रेमाच्या माणसाला दुखवू नये, दुसऱ्याकडून चांगले शिकण्याचा कंटाळा करू नये, पदोपदी रुसू नये, खोटे मोठेपण सांगू नये, केला नसेल तो पराक्रम सांगू नये, दिलेला शब्द विसरू नये, योग्य प्रसंगी बलाचा उपयोग केल्या वाचून राहू नये, आपण करून दाखविल्याशिवाय दुसऱ्याचा उपहास करू नये, आळसाचे सुख मानू नये, कोणाची चुगली चहाडी करण्याचे मनात सुद्धा आणू नये, सर्व बाजूंनी विचार केल्या वाचून कोणतेही काम करू नये, देहाला फार सुख आराम देऊ नये, माणसाने प्रयत्न कधीही सोडू नये, सतत श्रम करावे लागले तरी त्रासून जाऊ नये, सभेमध्ये लाजू नये पण आचरटपणाने बोलू नये, काही झाले तरी पैज मारू नये, कोणत्याही गोष्टीची फार काळजी करू नये, आळशीपणाने दिवस घालवू नये, दुसऱ्याच्या पत्नीकडे पापबुद्धीने पाहू नये, कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तर तो फेडल्या वाचून राहू नये, दुसऱ्यांना दुःख देऊ नये, त्यांचा विश्वासघात करू नये, स्वच्छतेशिवाय राहू नये, घाणेरडे वस्त्र नेसू नये, बाहेर जायला निघणाऱ्याला कुठे जातो असे विचारू नये, उदार दृष्टिकोन सोडू नये, दुसऱ्यावर ओझे घालू नये, कोणाच्या अधीन होऊ नये, दस्तऐवज केल्याशिवाय कोणाशीही देणे घेणे करू नये, हलक्या माणसाकडून कर्ज घेऊ नये, साक्षी पुराव्याशिवाय कोर्ट कचेरी करू नये, खोटी हुज्जत घालू नये. सगळी सभा खोटी ठरवू नये. जेथे आपल्याबद्दल आदर नाही तेथे साहजिकच आपण बोलू नये. महत्वाच्या गोष्टींची हेळसांड करू नये. अन्यायाशिवाय कुणाला त्रास देऊ नये. आपल्या अंगी शक्ती आहे म्हणून पाजीपणाने वागू नये. अति आहार करू नये. फार झोप घेऊ नये. दुष्ट माणसाच्या घरी फार दिवस राहू नये. केवळ आपला माणूस म्हणून त्याच्यासाठी साक्ष देऊ नये. आपला मोठेपणा आपण सांगू नये. गोष्टी सांगत असताना आपणच हसू नये. धूम्रपान करू नये. मादक पदार्थ सेवू नये. भोसक किंवा चोंबड्या माणसाशी मैत्री करू नये. उद्योगावाचून राहू नये. कोणी टाकून बोलला तर सहन करू नये. वडिलांचेही अन्न निंदेपणाने खाऊ नये. तोंडात शिवी असू नये. दुसऱ्याला पाहून विकृतपणे हसू नये. चांगल्या कुळातील माणसाच्या अंगी हीनपणा चिटकवू नये. पाहिलेली वस्तू तोडू नये. फार कंजूसपणा करू नये. प्रेमाच्या माणसाशी कलह करू नये. समर्थ पुढे म्हणतात, कोणाचा नाश होईल असे त्यांचे नुकसान करू नये. खोटी साक्ष देऊ नये. वेद, शास्त्र, संत आणि व्यवहार यांना अमान्य असे वर्तन कधीही करू नये. चहाडीची किंवा चोरीची इच्छा कधीही धरू नये. परस्त्रीशी अनितीचा संबंध ठेवू नये. कोणाचेही कमीपण त्याच्या मागे बोलू नये. प्रसंग पडेल तेव्हा दुसऱ्यास मदत देण्यास चुकू नये. सात्विक वृत्ती टाकू नये. शरण आलेल्या शत्रूला शिक्षा करू नये. थोडा अधिक पैसा मिळाला तर उन्मत्त होऊ नये. भगवंताच्या भक्तीला कधीही लाजू नये. पवित्र अशा संतांच्या समोर अमर्यादेने कधीही वागू नये. मूर्खाशी संबंध ठेवू नये. अंधारात हात घालू नये. निष्काळजीपणाने आपली वस्तू विसरू नये. स्नानसंध्या सोडू नये, म्हणजे नित्य उपासना सोडू नये. कुलाचार मोडू नये. आळसाने व चुकारपणाने अनाचाराने वागू नये. हरिकथा सोडू नये. प्रवचन टाळू नये. प्रपंचाच्या पायी परमार्थाकडे दुर्लक्ष करू नये. देवाचा नवस फेडल्यावाचून राहू नये. आपल्या धर्माला विरोध करू नये.
त्याला वाईट म्हणू नये. नीट विचार केल्याशिवाय भलते काम करण्याच्या भरीला पडू नये. कठोरपणा करू नये. जीवाची प्राणहानीही कधी करू नये. फार पाऊस असताना किंवा वेळ योग्य नसताना प्रवासाला जाऊ नये. सभा पाहून घाबरू नये. योग्य वेळी योग्य उत्तर देण्यास टाळू नये. कोणी तोंडावर अपमान, निंदा किंवा तुच्छपणा केला तरी आपला धीरपणा, गंभीरपणा गमावू नये. गुरु वाचून असू नये, पण हलक्या जातीचा गुरु करू नये. ऐश्वर आणि आयुष्य कायम राहणारी आहेत असे समजू नये. खरा मार्ग सोडू नये. खोट्या मार्गाने जाऊ नये. खोट्याचा अभिमान कधीही धरू नये. अपकीर्ती बाजूला सारावी, सत्कीर्ती वाढेल ते करावे. सत्याचा मार्ग विवेकाने घट्ट धरावा. जो मनुष्य हे उत्तम गुण घेत नाही तो अवलक्षणी बनतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उत्तम लक्षण नाम समास दुसरा संपन्न झाला. जय जय रघुवीर समर्थ.